India TV9 news Maharashtra.
Tuljapur तालुक्यात महाविकास आघाडीचे जनसेवक अमोल भैया कुतवळ यांनी 6 जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांचा सत्कार केला. यावेळी पत्रकार संतोष दुधभाते, अहमद अन्सारी, रुपेश डोलारे, राजभाऊ कदम, येसुबाई शेख, रणजित इंगळे, आनंद जगताप, राहुल भैया खपले, आप्पा जगताप, बापूसाहेब नाईकवाडी, विकास बापू चव्हाण, पप्पू पवार, राजेंद्र माने, औदुंबर करंडे तसेच समाजसेवक पंकज आदींचा पुष्पगुच्छ, पेन आणि वही देऊन सत्कार करण्यात आला आणि आलेल्या पत्रकारांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, India TV9साठी संतोष दुधभाते, तुळजापूर.
आंबेडकर यांची आज जयंती. आज या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रामध्ये दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो. प्रथमतः इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधूंना दर्पण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या पत्रकार संघाचे नूतन तालुकाध्यक्ष प्रदीपजी अमृतराव, पत्रकार संघाचे शहराध्यक्ष सचिनजी ताकमुगे, पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय मामा खुरुद, पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष सोमनाथजी शेटे आणि पत्रकार संघाचे सचिव शुभमजी कदम यांचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन आपल्या निवडीबद्दल. आणि शहर उपाध्यक्ष सूरजजी बागर यांचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता त्यांच्या निवडी झाल्या. तसेच आज तुळजापूर शहर महाविकास आघाडीतर्फे सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसेच विशेष बाब म्हणून आज आपल्या तुळजापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते पंकजी शहाणे यांनी जी तुळजापूर शहरात असेल, तुळजापूर तालुक्यामध्ये असेल, जी जागरूकता चालू केलेली आहे, म्हणजे आत्ताच वन विभागात त्यांनी मगर एक शोधून दिले आहे. तर आता त्यांनी सांगितलं की वन विभाग त्यांच्यावर चिडत आहे म्हणून. म्हणजे सामाजिक काम करणाऱ्याला सुद्धा किती अडचण आहे. तर लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारे आमचे सर्व पत्रकार बंधू यांनी याची नोंद घ्यावी थोडी. तसंच आता पंकजींनी या उन्हाळ्यामध्ये, आपल्या थंडीच्या दिवसामध्ये सर्वजण पांघरून घेऊन कड्या लावून झोपतात, यासाठी त्यांनी CCTV camera footage लावावे यासाठी जनजागरण केलेलं आहे. यासाठी तुळजापुरात जनजागृती होऊन या 3 महिन्यात एकही चोरीचा गुन्हा दाखल झाला नाही, त्याबद्दल त्यांचा हार्दिक अभिनंदन. तसेच आमचे पुजारी बांधव उमेश.